अभंग क्रमांक 59. आणिकांच्या घातें ज्यांचीं निवतील चित्तें. तेची ओळखावे पापी निरयवासी शीघ्रकोपी. कान परसोनी एके वदे दुष्ट वाणी. तुका म्हणे भांडा धीर नाही ज्यांच्या तोंडा. अर्थ, दुसऱ्याचा घात झालेला पाहून ज्यांना आनंद होतो असे लोक पापी आहेत असे समजावे. शीघ्रकोपी मनुष्य अंती नरकाला जातात. ज्याला परमनिंदा, वाईट बोलणे ऐकायला बोलायला आवडते तोही पापी आहे. तुकाराम महाराज म्हणतात, भांडखोर व ज्याच्या तोंडाला धैर्य नसलेला मनुष्यही असाच पापी असतो. अभंग क्रमांक 60. केली सीता शुद्धी मूळ रामायणाआधी. ऐसा प्रतापी गहन सकळ भक्ताचे भूषण. जाऊनी पाताळा केली देवीची अवकाळा. राम लक्ष्मण नेले आणिले चोरून. जोडुनिया कर उभा सन्मुख समोर. तुका म्हणे जपे वायुसुता जाती पापे. अर्थ, मूळ रामायणाच्या प्रारंभी मारुतीरायाने सीतेचा शोध केला ही कीर्ती वर्णिली आहे. असा हा हनुमंत महान पराक्रमी असून भक्ताचे भूषण आहे. पाताळात जाऊन त्याने राक्षसांच्या देवीची फजिती केली. अहिरावण महिरावण या राक्षसांनी राम लक्ष्मणाला चोरून नेले होते. त्या दुष्टांचा वध करून मारुतीरायाने राम लक्ष्मण यांना सोडवून आणले. तो हनुमंत रामासमोर हात जोडून उभा आहे. तुकाराम महाराज म्हणतात, या वायुसुताचा जप केला तर पाप नाहीशी होतात.